तर नमस्कार मित्रांनो, एसटी महामंडळ ऑक्टोबरमध्ये प्रवाशांना काय गुड न्यूज देणार? पुणे राज्यातील ग्रामीण भागाची जीवनवाहिनी असलेल्या राज्य मार्ग परिवहन महामंडळाच्या ताफ्यात 2475 नवीन परिवर्तन बस दाखल होणार आहे. सध्या यांच्या प्रोटोटाईपच्या निर्मितीचे कामे सुरू असून ऑक्टोबरमध्ये नवीन बस ताफ्यात दाखल होतील. पुणे विभागाला सुमारे 150 बस मिळणार आहेत. त्यामुळे पुणे मुंबईसह अन्य मार्गावर या बस प्रवाशांच्या सेवेत धावतील. महिला सन्मान, अमृत, ज्येष्ठ नागरिक अशा योजनांमुळे एसटीची प्रवासी संख्या मोठ्या प्रमाणात वाढत आहे. दुसरीकडे गाड्यांच्या संख्येत मात्र घट होत आहे. याशिवाय अनेक गाड्यांचे आयुर्मान 10 वर्षापेक्षा जास्त झाल्याने गाड्या बंद पडण्याचे प्रमाण वाढले आहे. याचा परिणाम प्रवासी सेवेवर होत आहे. अशावेळी नवीन बस ताफ्यामध्ये येणे प्रवाशांसाठीच नव्हे तर महामंडळासाठीही चांगली बाब आहे. सध्या महामंडळाच्या ताफ्यात 15,800 बस आहेत. त्यापैकी सुमारे 14,000 बस प्रत्यक्ष प्रवासी सेवेत आहेत. नवीन बस स्वमालकीच्या, नव्या बस महामंडळाच्या स्वमालकीच्या असतील. या बस 9 मीटर लांबीच्या असून 2x2 स्वरूपाच्या आहेत. त्यांची प्रवासी क्षमता प्रत्येकी 44 इतकी आहे. एका बसची किंमत सुमारे 38 लाख रुपये आहे. यासाठी सुमारे 1012 कोटी रुपयांच्या निधीची तरतूद करण्यात आली आहे. पहिल्या टप्प्यात 300 बस दाखल होतील, त्यानंतर त्या टप्प्याटप्प्याने दाखल होतील. खाजगी कंपनीकडून बांधणी. महामंडळ सांगाड्याची खरेदी करून मध्यवर्ती कार्यशाळेत.